हाय फ्रेंड्स, तर आज मी ब्लॉग काढते. चालले बाहेर जरा व्हिडिओ काढायला. माझा फ्रेंड आला शेखर, त्याच्या गाडीचे व्हिडिओ काढायचे आणि त्याला भेटणार पण आहे मी. तर आज पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चले, पेट्रोल आहे का गाडीत? बघा आधी आहे का, ठेवशील कुठेतरी मला.
फुल आहे.
जावं लागेल तुला परत, आहे ना? चला मग आता आम्ही चाललोय थेट शेखरकडे. त्या गाडीचे व्हिडिओ काढायचे आणि हा आमचा रोड आहे फुरसुंगी सासवड रोड. चौकात की बाबा असल्या उन्हात तानात येऊन आलाय ते आलाय मला. आणि आपला हा ब्रिज सगळ्यांना माहितच असेल. पॉवर हाऊस आहे. हळू जरा. हा इकडून रोड थेट फुरसुंगीला जातो. हा इकडचा रोड फुरसुंगीचा आणि हा सरळ रोड मंदिरवाडी, कात्रज, सासवड. मग आपण गाडीवर आमची शाईन जिंदाबाद. सात नाही करायचं. ए, नंतर ऊन असतं का?
अरे इथं कोणाच्या घरापाशी आलोय.
असं नाहीये बरं का, अजून लोकेशन आलेलं नाहीये. आम्ही आमच्या भावाला पण घेणार आहे आमच्यासोबत. माझे व्हिडिओ काढायला हे दोघं पण असतात माझ्यासोबत. ए, ए, हळू घे बाबा, पडतो बिडतो काय मला. तर तू रायडर आहे ते आहे माहिती आहे. बघा, आलोय आम्ही आता आमच्या मावशीच्या घरी. तो आहे माझा भाऊ दुसरा.
दिलं का तुम्हाला?
आ दिलं दी काय टोचती का तुम्हाला? होय का?
मग
हा, कुठे चालला तुम्ही दोघं मिळून?
कुठं नाही, इथंच होतं.
मी चालले व्हिडिओ काढा, माझे व्हिडिओ काढा आता.
कुठं चाललं?
तिकडे चला की.
कुठं?
आला एक माझा फ्रेंडचा व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ काढा.
जाऊ जाऊ नये मग.
चालेल की तू का?
नको. जाऊ.
चल.
एका गाडीवर तिघं तिघं जा तुम्हीच.
का बरं?
नको.
तुम्ही जाऊन येतो.
का तुला माहित नाही का गाडी यायची?
तो नाही, ते लॉन्च नाही का आपल्या आव्याचं गार्डन, थोडं
हम्म.
तिथं आहे.
पुढे.
ओके हो का, आम्ही जरी पुण्यात राहत असलो तरी आम्ही गावाकडच्या परीसारखं तिघे तिघे मिळून जात असतो. हा माझा भाऊ आहे, हा पप्पी आहे. हा नाद नाही करायचा बघा, अजिबात नाही. हा इकडे बघ,
3 13 9 18.
आम्ही कुठं पण जाऊ द्या, तिघ जण भाऊ बहीण सोबतच असतो, विशेष नाही. माझे व्हिडिओ काढायचे दोघंच असतात बघा. कसं आहे आमच्या इकडचे एरिया बघा, इकडे सगळे कंपनीत असतात, सगळे कंपनीत
शेखर येणार होता राव भेटायला. स्टार्ट झालं नसेल तर येणार होता.
आणि इकडे आमच्या काकाचं, आमच्या काकांचं शोरूम आहे शर्टचं, पान कंपनीचं आहे बघा, सगळे
आणि कशावर टाकायचं युट्यूबला?
कुठं टाकतात मग, कुठं टाकतात? मंगळवारी चौकात किती ट्रॅफिक असते बघा, त्याच्यामुळं उशीर होतो.
एरियाला काय म्हणतात माहिती का?
हा हा, हे एरिया लय खतरनाक आहे, विशेष नाही हे एरियाचं.
खतरनाक एरिया म्हणतात आपल्या एरियाला. पोलीस बसते ती.
लय गर्दी असते, ट्रॅफिक जाम असतात, तरी पोलीस आम्ही तिकडे पोलीस आहे पुढे येतो गाडी, पोलीस गाडी बघा.
चाललंय खाली जाऊन.
अरे इकडं काय करतो?
कोण आहे? मग तिथून आम्ही शेखरकडे गेलो, स्टिंग वगैरे पेलो. मग काय शेखर म्हणला मी देतो पैसे, मग शेखरने पैसे दिले. परत तिथून व्हिडिओ काढायला गेलो. मग शेखर म्हणला मी गाडी आणतो बाहेर, गाडी होती आतमध्ये कंपनीत, वाट बघत बसलो. मग त्याची 5 मिनटं झाले, 10 मिनटं झाले, तो काही येईना बाहेर. त्याची काहीतरी गाडीमधला माल खाली करायला चालू होता. मग काय आम्ही बसलो तिथंच कंपनी दाखवत. हा असा एरिया आहे बघा. मग ते दोघं जण बसले होते, बोर व्हायला लागले, किती वेळ लागते म्हणले यायला त्याला, आम्हाला काहीतरी स्टिंग वगैरे पाजा अजून एकदा. मग काय अजून वाट पाहिली पाहिली पाहिली, नंतर तिथं यायला लागले लोक त्या कंपनीतले, ते होते माझे फॅन. मग त्याच्यामुळे मी लावला मास्क. परत येता जाताना पण लोक बघायला लागले, म्हणून मास्क लावून टाकला सरळ आणि नकोच म्हणलं, केली तेवढे 2 मिनटं हवा मास्क लावून. मग काय नंतरनी म्हणलं, भाऊ म्हणलं थांब मी सगळं दाखवतो इथला एरिया कसा आहे तो. मी म्हणलं काय जे जे इथं गाडी खाली करायला त्यांना तर माहितीच असणार आहे, ज्यांना नाही माहिती त्यांनी पण बघून घ्या. नंतर मग शेखर आला. शेखर आल्यानंतर दाखवत होता मला फोनमधलं असं तसं. मी त्याला म्हणलं असा फोन घेतला, आयफोन घेतला आहे त्याने.
आणि मग मारलं तो बरं गप्पा इकडच्या तिकडच्या. खूप दिवसातनं भेटलो होतो, त्याला पण काढायचे होते व्हिडिओ. मग काय व्हिडिओ काढले, फोटो काढले. परत मग तो सांगत होता इंस्टाग्रामचा असा विषय, इंस्टाग्राममध्ये व्हिडिओ असे होतात, सगळं सांगत होता. वैताग आला मला म्हणलं इंस्टाग्रामचा. मग काय बोललो बोललो जरा, दाखवलं त्यांनी फोन वगैरे मला. मग तिथून त्याला बाय बाय केलं, आम्ही निघालो. आलो की डायरेक्ट पोलिसांचीच भेट घेतली. अगं आमची गाडी अडवली होती त्यांनी. आणि मग काय फाईन मारला 6,000. मग मी काय 6,000 दिले नाहीत, 2 तास तणले पण काय पैसे दिले नाहीत. त्यावेळी तुटली भावाची चप्पल, बसा म्हणलं बोंबलत आता, भावाची चप्पल तुटली. तसाच चालत होता तो रोडनं. आणि मग काय गेलो परत तिथून पोलीस स्टेशनला. आणि मग गाडी बघितली, कुठे गाडी तिथं लावलेली होती. मग तशीच राहू द्या म्हणलं गाडी, पण पैसे काय देणार नाही आम्ही, आम्ही काय हार मानली नाही. तर मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आणखीन असेच व्लॉग काढत राहील.